Rahaupdatenews.
Gudi Padwa नववर्षाच्या निमित्ताने रघुवीर व्यायामशाळेच्या कुस्ती सामन्यांच्या अखंड 75 वर्षांच्या परंपरेनुसार स्वर्गीय भगवानदास अग्रवाल आणि स्वर्गीय श्यामभाऊ अग्रवाल यांच्या स्मरणार्थ श्री रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळ, कैलासवासी कोंडाजी वस्ताद व्यायामशाळा आणि अग्रवाल कुटुंब यांच्या वतीने आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेच्या यशस्वी आयोजन. या स्पर्धेला मोठ्या प्रमाणावर कुस्ती शौकीनांची गर्दी जमली होती. चाळीसगाव तालुक्याच्या विविध गावातील तसेच धुळे, चांदवड, मालेगाव, नाशिक, कन्नड, छत्रपती संभाजीनगर आणि इतर शहरातील कुस्तीपटूंच्या सहभागाने एक अविस्मरणीय वातावरण निर्माण झाले. या स्पर्धेत 250 पेक्षा अधिक कुस्त्या लढवण्यात आल्या. खूप मोठे आणि प्रसिद्ध कुस्तीपटू देखील कुस्ती सामन्यांसाठी उपस्थित होते. चाळीसगावचे लोकप्रिय आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी कुस्ती स्पर्धेचा आनंद घेतला आणि अनेक कुस्तीपटूंना प्रोत्साहन दिले. डीवायएसपी राजेश सिंह चंदेल, शहर पोलीस स्टेशन पीआय किरणकुमार कबाडी, ग्रामीण पीआय राहुल कुमार पवार यांच्यासह समाजातील इतर मान्यवरांनी देखील या कार्यक्रमात उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घेतला व शोभाही वाढवली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी व्यायामशाळांचे सर्व पदाधिकारी, सदस्य, समितीचे सदस्य, मित्रपरिवार, पोलीस विभाग, नगरपालिका कर्मचारी तसेच पत्रकार मित्रांचे मनापासून आभार. सर्वांच्या सहकार्यामुळे हा यशस्वी कार्यक्रम यशस्वी होऊ शकला, असे श्री रघुवीर व्यायाम प्रसारक मंडळ व चाळीसगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष अक्षय श्यामभाऊ अग्रवाल यांनी सांगत सर्वांचे आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.